आरंभ तू विशेष, तूच मुचा श्री गणेश. तू आरंभ तू विशेष तूच.
नमस्कार मंडळी, आम्ही आहे आता संगमवाडीला. मी, गायत्री, आम्ही चाललोय आता गणपती बघण्यासाठी. पहिलाच दिवस आहे गणपती चतुर्थीचा. आज आम्ही करणार आहेत पुण्यातले पाची मानाचे गणपती. खूप उशीर झालाय, आता वेळ झाली काहीतरी 10:26 झालेलं आहे. तुषार निवे सागर पुढे निघाले, प्रतीक निखिलासाठी वेट करतोय आणि आमचे मॅडम मागे बसून हाय बोलतात आहे. तर आता लवकरच प्रतीक येईलच कॉमर्स झोनवरून. मी थांबलोय संगमवाडीच्या रोडला. सिग्नल मागेच आहे, सिग्नल दिसत असेल तुम्हाला. अरे मी तिला शिकवलंय की जसं कॅमेरा बघितला की लगेच हाय करायचं. ती प्रत्येक वेळा ती तीच करते. अजून एकदा डेमो आहे. ह्यावेळेस प्लॅन फेल झाला. चलो चलो चलो, आता बोल.
मी गेली 2 वर्ष प्रेमकडे एक गोष्ट मागतीये. आम्ही पहिल्यांदा गणपतीला गेलो त्याला 2 वर्ष झाली आहेत आणि या वेळेला because आता आमचं लग्न झालंय, प्रेमने ती गोष्ट मला घेऊन द्यायची आहे. काय माहितीये ना प्रेम तुला, ते जे रेड कलरचं फरी हार्ट असतं ना, त्याच्यावर I love you असं लिहिलेलं असतं, ते हवंय मला.
काय?
I deserve it now.
I will try my level best.
Hello.
Testing होते सगळी.
हॅलो. परत देवा गाण्यासारखं.
ते टिंग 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 होईल नुसतं.
हा, इथलं इथंच पदर पदर घेऊन. आता पहिलं तर भोजनालय करणार आहे. सागर गेलाय लाईन मध्ये उभं राहायला, ऑर्डर द्यायला. मग आम्ही सगळे पेट पूजा करून मग निघणार आहे.
पोपाय.
पोपो आहे.
स्वेलर मॅन खावा रे. कोको खा खा, एक घास खाऊन बघ ना.
नाही.
आई शपथ.
पहिलं करणार आहे आणि त्यानंतर हळूहळू पुढे निघणार आहे. पब्लिक चालले.
ही गुरुजी तालीमची सर्वात जुनी मूर्ती आहे. सो ही बघा, ही पहिली मूर्ती आहे.
हो, चामडी जोगेश्वरीचं पहिलं दर्शन झालंय, the original one.
ठीक आहे, सोबत राहा फक्त असं.
हा,
मोरया
मोरया जय
मधल्या रांगेमध्ये लहान मुले, ज्येष्ठ नागरिक जे कोणी असतील त्यांना विनंती आहे, मुखदर्शनासाठी दोन्ही बाजूचे रस्ते मोकळे आहेत. आपण त्या बाजूने जाऊन बाप्पांचे दर्शन घेऊ शकता. पुढे चालत राहा.
मोरया.
दर्शन छान झालं,
छान. कसली खतरनाक गर्दी होती यार,
पण मी खूप क्लॉस्ट्रोफोबिक झाले होते. मला असं गुदमरल्यासारखं झालं जरासं.
मला वाटलंच होतं, पण ठीक आहे, झाली व्यवस्थित.
नशीब माझ्या पुढे सागर होता, त्याने बरोबर मला धरलं होतं.
हा,
मला म्हणलं माझा हात अजिबात सोडायचा नाही, धर मला म्हणून.
good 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 good.
<laughs>
चलो, मोठे मोठे श्वास घे आता.
गॉड. हो
मंडईचा गणपती, तुळशीबाग नंतर, मंडई नंतर तुळशीबाग करू.
हो, मला खूप आवडतो मंडईचा गणपती. हा,
पब्लिक आमची चालली आहे पुढे. ह्यावेळेस राधा राणीचं डेकोरेशन केलेलं आहे, जे की खूप सुंदर दिसतंय, है ना? राधा राणीचं डेकोरेशन आहे.
खूप सुंदर आहे.
कृष्ण महल टाईप केलं,
काय म्हणता?
कृष्ण महालासारखं काहीतरी केलंय.
अच्छा, तुला काय बोलायचं काय?
हा.
नाही नाही नाही.
पोट भरलंय बोलून.
नाही, ऐकून का?
हा.
ऐकून पोट भरलंय का? <laughs> सुंदर सुंदर गणपती बाप्पा आहेत. जवळून आपण शूट करू.
गौरी सुत भूपती ईशान पुत्र गणपती.
भक्तिभावामध्ये पहिला दिवस रात्रीचा 12 वाजून गेलेत आणि पुणे काय झोपलं नाहीये. नुसतीच गर्दी तुम्ही बघू शकता.
सगळीकडेच नुसती गर्दी आहे भक्तिभावाची. Full enjoy night life of Dagdusheth. आतापर्यंत तुझा एक्सपिरियन्स कसा होता? म्हणजे की तुला दगडूशेठ झाले, त्यानंतर मंडईचा गणपती झाला, आता तुला कसं वाटतं इथपर्यंत?
खूप खूप भारी वाटतंय. वरतीट आहे, चालणं वरतीट आहे, काही नाही थकवा. गणपती बाप्पांना बैल की थकवा निघून जातो आरामात.
तुला काय वाटतं की पहिला दिवस गर्दी आहे की नाही आहे?
पहिल्या दिवशी बाकीच्या दिवशींपेक्षा गर्दी कमी आहे या वेळेला. बाकीच्या दिवशी गर्दी असेल.
जेवढा आतापर्यंत जे एक्सपिरियन्स होता त्यापेक्षा आता तरी पहिल्या दिवशीच गर्दी जरा
कमी आहे, कमी आहे.
तर मला तेच वाटतं की पहिल्या दिवशीच येऊन गेलेलं बरं आहे, म्हणजे की गर्दी कमी असते.
हा, धक्काबुक्की जी होती ती आज होत नाही. ऍटलीस्ट तुम्ही शांतपणे 5 मिनिटं उभं राहू शकताय. ट्रू.
हा, तुमचा कसा एक्सपिरियन्स आहे आतापर्यंत? दर्शन करताना कसं वाटतंय?
छान वाटलं.
किती दर्शन झाले आतापर्यंत? किती गणपतीचे दर्शन?
6-7 तरी झाले असतील.
कोणते कोणते पहिले मानाचे गणपती किती झाले?
मानाचे 4 झाले.
सगळे चारी झाले. किती वाजता चालू केलं?
9:30 वगैरे.
9:30 वाजता चालू केलं. सगळे झाले. आता एक राहिला असेल ना तुळशीबागचं ना?
तुळशीबाग राहिला.
छान छान. आमचं आता एकच झालंय मंडईचा. आता तुळशीबाग आता फिरून परत घरी.
गर्दी नाही का जास्त?
नाही, हा तेच म्हणलं की पहिला हा त्याला
थोडी गर्दी आहे, पण ती फोटोग्राफीमुळे तेवढी राहते, नंतर काय नाही.
पहिला दिवस मला वाटतं की निवांत पहिला दिवस केलं पाहिजे, बाकी सगळ्या दिवसाला तर गेलंच नाही पाहिजे.
चांगलं आहे, चांगलं.
बाकी सगळे गर्दी पहिले 3 दिवस आणि बाकीचे सगळे चांगले.
पहिले तो 3 दिवस, फर्स्ट 3 डेज, 3च दिवस, परत नाही. मग घरनं बघायचं ऑनलाईन.
कसं डेकोरेशन?
खूप सुंदर.
सुंदर आहे
हे खूप सुंदर आहे.
डेकोरेशन. खूपच जास्त सुंदर बनवलं आहे ह्या वेळेस. ह्यावेळेस मॅसेज केलंय.
सजावट म्हणजे सजावट म्हणजे सुंदर.
घुसबम झालेत बाई. चलो
युट्यूबर आहे का?
जायचंय ना?
चला.
चलो. आता भाऊसाहेब रंगारीला आम्ही पाय पडायला चाललोय.
हो, मोरया मोरया.
महाराष्ट्रातील सर्व हिंदुस्थानातील पहिला सार्वजनिक गणपती. No comments please.
आहे एवढं बोलली आणि म्हणते नो कमेंट.
अहो, वाचलं का पण तुम्ही ते?
हो. तर आता आम्ही केसरीवाड्याला आलेलो आहे. ही आहे जी एंट्री. बाईकवरून लवकर आलो, मला की उगाचच चालत करण्यापेक्षा लवकर आलेलं बरं. ते लोकमान्य टिळकचा पहिला गणपती जे सार्वजनिक मंडळ ठेवायला चालू केलं होतं ते हाच.
हे मानाचे पाचवे गणपती, केसरीवाडा इथे आपण आलो. मागे तुम्ही जर का बघितलं तर पेपर प्रिंटिंग चालू आहे आज.
तर आपण चेक करूया का गरम गरम पेपर कसा असतो?
मला वाटतं हा इथेही मार खाणार आहे. सुंदर, प्रत्येक वर्षी सारखंच सुंदर आहे. इथं तुला छान वाटतं ना?
मला इथे खूप छान वाटतं.
तुम्ही बघू शकता इथं प्रिंटिंग प्रेस आहे, कारण हे खूप पहिल्यापासून पब्लिकेशन जे चालू केलं होतं लोकमान्य टिळकांनी ते इथूनच आहे. आणि आपण उलट सुलट सगळं केलं आणि आता पहिल्या गणपतीला म्हणजे पाचव्यावरून पहिल्या गणपतीला जाणार आहे. चालतंय चालतंय, गणपतीची गंमतच अशी आहे, हाय का नाही? आता बाकीचे मित्र सगळे बघत बसलेत प्रिंटिंग प्रेस. आम्ही जाऊन बघितलं ते बघत बसलेत आणि सध्या तरी मशीन बंदच आहे. बातम्या होतील, येतीलच की ते काका आता काय करतात काय माहिती, पण काहीतरी करतीलच आणि मशीन चालू करतीलच. आलेत आलेत आलेत, या लागलेत. सगळ्यात मानाच्या पहिल्या गणपतीला सगळ्यात शेवटी आलोय. <laughs> तर चला, बापरे खूप जास्तच गर्दी आहे इथे. गर्दी तर नाही, होऊन जाईल लगेच 10 मिनिटात 5 मिनिटात होऊन जाईल.
मला वेळ मिळाला कधी आणि if you get chance की तुम्ही कसब्याला याल तर कसबा गणपतीबरोबरच कसबा गणपतीचं जे ओरिजिनल देऊळ आहे तेही बघा, जे की हे आहे. आणि त्या आतमध्ये त्या एंट्रन्समधून आत गेल्यावरती ह्या बाहेरचा सगळा जो केओस आहे हा कम्प्लीट नाही होतो आणि it is completely शांत आणि एकदम अशा जुन्या देवळात आल्याचा फील येतो. Do visit that देऊळ नक्की.
हा हा हा, मी सगळ्यांना जाऊन जाऊन विचारतो. काय करायचंय?
येस. आता सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब करायचं. काय करायचं?
बेल आयकॉन वर क्लिक करा.
काय करायचंय?
सबस्क्राईब.
ब्लॉक नाही करायचं, प्रेमला सबस्क्राईब करायचं.
Like and comment.
धन्यवाद मित्रा, तूच.
धन्यवाद.
काय करायचं? धन्यवाद. इथपर्यंत जर का तुम्ही ब्लॉग बघितला असेल तर मधूनच बॅटरी डेड झाली होती म्हणून आम्ही सगळे घरी पोचलो. हे आमचं घरातलं गणपती आहे आणि खूप चांगलं डेकोरेशन आम्ही केलेलं आहे. धन्यवाद तुम्ही इथपर्यंत सगळ्यांनी बघितलं. लवकरच मी हा व्हिडिओ अपलोड करून पब्लिश करेन. नक्कीच तुमचं ह्या व्हिडिओवरती प्रेम दाखवा. धन्यवाद. लवकरच भेटू. नमस्कार. जय हिंद, जय महाराष्ट्र.